सुस्वागतम सुस्वागतम. इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग दोन, शिवछत्रपती. घटकाचे नाव आहे शर्तीने खिंड लढवली. निर्मिती प्रवीण उत्तमराव पाटील, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोदर्डे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथीच्या परिसराभ्यास भाग दोन या विषयातील शर्तीने खिंड लढवली हा पाठ. मागील पाठात आपण अफजल खानाचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा प्रकारे केला ते पाहिले. जेव्हा अफजल खानाच्या वधाची बातमी विजापुरात समजली तेव्हा विजापुरात हाहाकार उडाला. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या ताब्यातील पन्हाळगडसुद्धा जिंकून घेतला. त्यामुळे आदिलशहा भयंकर चिडला. त्याने शिवरायांचा नाश करण्यासाठी सिद्दी जौहर व फाजल खान यांना पाठवले. फाजल खान हा अफजल खानाचा मुलगा होता. आपल्या बापाच्या वधाचा सूड उगवण्यासाठी तो सुद्धा सिद्धीसोबत आला. आल्याबरोबर सिद्दी जौहर याने पन्हाळगडाला वेढा दिला. सिद्दी जौहर शूर पण क्रूर होता. त्याची शिस्त कडक होती. त्याने पन्हाळगडाला चौफेर वेढा दिला. शिवरायांना गडात कोंडले. त्याने अनेक महिने वेढा ठेवला. पावसाळा सुरू झाला. गडावरची शिदोरी संपत चालली होती. पावसाळा सुरू झाला की सिद्धी वेढा उठवेल असे शिवरायांना वाटले होते. मात्र त्याने वेढा अधिकच कडक केला. तेव्हा शक्तीऐवजी युक्तीने काम करण्याचे शिवरायांनी ठरवले. त्यांनी सिद्धीला निरोप पाठवला की लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो. अनेक महिने वेढा देऊन सैनिक कंटाळले होते. हे ऐकून त्यांना आनंद झाला. खाणे पिणे गाणे बजाणे सुरू झाले. हुक्का पाणी यात ते सैनिक दंग झाले. इकडं सिद्धीला सुद्धा मनोमन खूप आनंद झाला. हा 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 हा, शिवाजी शरण आ गया, बहुत अच्छे. शिवराय वेढ्यातून बाहेर. वेढ्यातून बाहेर जाण्यासाठी शिवरायांनी एक युक्ती योजली. त्यांनी दोन पालख्या सज्ज केल्या. एकीतून शिवराय अवघड वाटेने बाहेर जाणार आणि दुसरीतून शिवरायांचे सोंग घेतलेली व्यक्ती राजदिंडी दरवाजातून बाहेर पडणार. आता राजदिंडी दर दरवाजातून शिवरायांचे सोंग घेतलेली व्यक्ती पकडली गेली. त्याला पाहताच सिद्दी जौहर यांनी ठार केले. नंतर सिद्धीला समजले की ही व्यक्ती शिवाजी महाराजांचे सोंग घेतलेले आहे. खरा शिवाजी अवघड वाट्याने गडावरून निसटलेले आहे.
पाठलाग सुरू. शिवराय हातावर तुरी देऊन निसटल्याचे समजताच सिद्दी चवताळला. त्याने सिद्दी मसूद या सरदाराला मोठ्या फौजीनिशी पाठलाग करण्यास पाठवले. पाठलाग चालू झाला. त्यांनी शिवरायांना पांढरपाणी ओढ्यावर गाठलेले. बाजीप्रभूचा बाणेदारपणा. चवताळलेल्या सिद्दीचे सैनिक जोराने खिंडीकडे दौडत येत होते. शिवरायांना वाटले की आता विशाळगड गाठणे अवघड आहे. बाजी, वेळ आणीबाणीची आहे. पुढील वाट चढणीची, मागे शत्रू पाठीवर. शत्रूला उलटून तोंड देऊया. शिवरायांच्या मनातील घालमेल बाजीने ओळखली. सारे स्वराज्य धोक्यात होते. महाराज, तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाकडे चला. उरलेल्या सैनिकांसह मी खिंडीत उभा राहतो. महाराज, मी मरेन पण शत्रूला खिंड चढू देणार नाही. एक बाजी गेला तर तुम्हाला दुसरा मिळेल, पण स्वराज्याला शिवाजी महाराजांची गरज आहे. गनिमांची संख्या अफाट आहे. आपण थोडे आहोत, आपला निभाव लागणार नाही. तुम्ही येथे थांबू नका. आम्ही खिंड रोखून धरतो. तुम्ही गडावर पोहोचेपर्यंत आम्ही येथे शत्रूला अडवून धरू. तुम्ही निर्धास्तपणे जा. बाजीप्रभूची स्वामी भक्ती बघून शिवराय गहिवरले. शिवराय बाजीला प्रेमाने भेटले व म्हणाले, आम्ही गडावर जातो. तेथे पोचताच तोफांचे आवाज होतील. मग ताबडतोब तुम्ही खिंड सोडून निघून या. शिवराय विशाळगडाकडे निघाले. बाजीने शिवरायांच्या पाठमोऱ्या मूर्तीला लावून मुजरा केला. मग बाजीने आपल्या दोन्ही हातात समशेर घेतली. खिंडीच्या तोंडाशी उभा राहिला. त्याने मावळ्यांच्या तुकड्या पाडल्या व त्यांना जागा नेमून दिल्या. शिवराय विशाळगडाकडे रवाना. तिकडे शिवराय विशाळगडाकडे वाऱ्यासारखे धावत होते. विशाळगडाचा पायथा अजून दूर होता. गडावर पोहोचण्यासाठी शिवरायांना दीड दोन तास हवे होते. तेवढा वेळ बाजीने खिंड अडवून धरल्यास शिवरायांचे काम फत्ते होणार होते. खिंडीतील झुंज. इतक्यात शत्रूच्या युद्ध गर्जना ऐकू आल्या. बाजी मावळ्यांना म्हणाला, बहादूर मर्दांनो, हुशार! जीव गेला तरी जागा सोडू नका. गनिमांना खिंड चढू देऊ नका. खिंडीतील वाट बिकट व नागमोडी होती. एका वेळी तीन चार माणसे कशीबशी वर चढू शकत होती.
खिंडीत लढाई सुरू. इकडे खिंडीत शर्थीची झुंज सुरू झाली. शत्रूची पहिली तुकडी येऊन धडकली. मावळे शत्रूवर तुटून पडले. शिवरायांच्या मावळ्यांनी कित्येक गनिमांना टिपले. शत्रूची पहिली तुकडी नामोहरण झाली. आता बाजीप्रभूंनी घोडखिंडीमध्ये कशा प्रकारे पराक्रम गाजवला याविषयीचा video आपण कार्टून रूपात प्रत्यक्षात पाहूयात.
ते दोन्ही हातांनी तलवार फिरवत होते, एक एक गनिम टिपत होते. चिडलेले यवन खिंड पार करायचा प्रयत्न करत होते, पण bajiprabhu एखाद्या भिंतीसारखे खिंड अडवून उभे होते. बाजींचे कान मात्र तोफेच्या आवाजाकडे लागले होते. एवढ्यात एक घाव बाजींच्या अंगावर बसला. रक्तानं बाजींचं शरीर माखून गेलं. पण तोफांचा आवाज आल्याशिवाय देह कसा ठेवता येईल? महाराज सुखरूपपणे पोहोचल्याशिवाय प्राण सोडायचा नाही या जिद्दीनं ते लढत होते. एक नव्हे, दोन नव्हे, सात तास. एवढ्यात तोफांचे आवाज त्यांच्या कानावर पडले. महाराज विशाळ गडावर सुखरूप पोहोचले होते. बाजींची छाती फुटली होती, पण bajiprabhu आनंदात होते. महाराजांना मनोमन मुजरा करून बाजींनी देह ठेवला. स्वामी कार्य पूर्ण झालं. स्वामीनिष्ठ बाजींच्या पवित्र रक्तानं ghodkhind पावन झाली. pavankhind आणि bajiprabhu Deshpande स्वराज्याच्या इतिहासात मात्र अमर झाले.
तोफांचे आवाज धारातीर्थी पडलेल्या बाजींच्या कानी पडले. महाराज गडावर पोहोचले. मी माझी चाकरी बजावली, आता मी सुखाने मरतो, असे म्हणून स्वामीभक्त बाजीने प्राण सोडला. ही वार्ता विशालगडावर महाराजांना समजली तेव्हा त्यांना खूप दुःख झाले आणि म्हणाले, bajiprabhu स्वराज्यासाठी धारातीर्थी पडले. bajiprabhu सारख्या स्वामीनिष्ठांच्या रक्ताने ghodkhind पावन झाली. pavankhind या नावानेच ती इतिहासात अमर झाली. धन्य धन्य ते वीर आणि धन्य धन्य ते bajiprabhu. धन्यवाद.